नमस्कार मित्रांनो, तुम्हाला मी आज मराठी गोष्ट बोधकथा सांगणार आहे. तिचे नाव आहे कर्माचे भोग. एक आटपाट नगर होते. त्या नगरामध्ये एक व्यापारी होता. त्याच्याकडे एक खूप सुंदर असा घोडा होता. त्या घोड्यावर बसून तो नेहमी परदेशात जाऊन हिऱ्या मोत्याचा व्यापार करायचा आणि त्यातून मिळालेल्या नफ्यामध्ये तो आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असे. एके दिवशी असाच व्यापार करण्यासाठी तो परगावी गेला होता. त्या दिवशी त्याला हिरे मोती विकण्यासाठी खूप उशीर झाला. त्याच्याकडे पैसे तर खूप जमा झाले होते, पण घरी येण्यासाठी अंधार पडला होता. त्याला वाटत होते कुठेतरी रात्रभर राहण्यासाठी आसरा मिळाला तर बरे होईल. पण त्याला आजूबाजूला कुठेच वस्ती दिसत नव्हती. असेच बरेच दूर चालत गेल्यावर त्याला एक झोपडी दिसली. त्याने जवळ जाऊन चौकशी केली तर त्या झोपडीमध्ये एक जोडपे राहत होते आणि त्या जोडप्यांना मूलबाळ नव्हते. हा व्यापारी त्यांना म्हणाला, तुम्हाला मी काही पैसे देतो, मला रात्रभर येथे थांबण्यासाठी जागा मिळेल का? ते जोडपे तसे गरीब होते. त्यांच्याकडे फक्त एक सांड म्हणजेच घोडी होती. एक रात्रभर थांबतील पण पैसे मिळतील या आशेने त्या गरीब जोडप्यांनी व्यापाऱ्याला थांबण्यासाठी होकार दिला. त्या जोडप्यांनी त्या व्यापाऱ्याला जेवू खाऊ घातले. ती झोपडी खूप छोटी असल्यामुळे त्या झोपडीमध्ये तिघांना झोपायला जागा कमी पडत होती. म्हणून त्या जोडप्यांनी व्यापाऱ्याला सांगितलं, तुम्ही झोपडीमध्ये झोपा, आम्ही बाहेर अंगणामध्ये झोपतो. व्यापाऱ्यांनी होकार दिला आणि व्यापारी एकटा घरामध्ये झोपला आणि ते जोडपे बाहेर अंगणामध्ये झोपले. तो व्यापारी तर खूप थकल्यामुळे पटकन झोपी गेला, पण त्या व्यापाऱ्याजवळचे पैशाचे गाठोडे पाहिलेले असल्यामुळे त्या जोडप्याला काही झोप येईना. त्यांच्या मनात नाना प्रकारचे विचार येऊ लागले. विचार करता करताच पहाट झाली आणि त्या दोघांनी ठरवलं की आपण याला ठार मारून याचे पैसे लंपास करू. ते दोघेही घरामध्ये आले आणि त्याला मारहाण करू लागले. ते बघून व्यापाऱ्याला काहीच कळेना. व्यापारी कसा तरी आपला जीव वाचवून घराबाहेर पळाला आणि लगेच आपल्या घोड्यावर बसला आणि घोडा हाकू लागला. पण का कोणास ठाऊक त्याचा काळच आला होता की काय, त्या सांड म्हणजे घोडीला पाहून घोडा काही पुढे चालेना आणि मग आलीच ते जोडपे पाठीमागून आणि याला खूप खूप मारले. शेवटी त्या बाईच्या नवऱ्याने त्या व्यापाऱ्याचा लगेच गळा दाबला.
आणि काय तर तो व्यापारी लगेच मरण पावला. काही दिवसांनी तो घोडा आणि ती सांड म्हणजे घोडीसुद्धा मरण पावली आणि त्या व्यापाऱ्याचे संपूर्ण पैसे यांनी लंपास केल्यामुळे हे आता खूप श्रीमंत झाले होते. पुढे काही दिवसांनी ती महिला गरोदर राहिली आणि तिने सुंदर अशा मुलाला जन्म दिला. तिने त्या मुलाचे नाव सूरज असे ठेवले होते. सूरज दिसायला अगदी सूर्यासारखा तेजस्वी होता. अगदी लाडाकोडात वाढलेला मुलगा तो. आता जवळजवळ विशी ओलांडली होती आणि 21 वर्षाचा नवतरुण झाला होता. मग काय, जवळच्याच एका गावामध्ये सुंदर अशा मेघना नावाच्या मुलीशी त्याचा विवाह थाटामाटात पार पडला. त्याचा संसार सुखाचा चालू होता. पण अचानक सूरजला ताप आला. त्याचा ताप काही केल्या राहीना. त्याच्या आईवडिलांनी खूप मोठ्या मोठ्या डॉक्टरांना दाखवले, पण सूरजला काही बरे वाटत नव्हते. शेवटी अन्न पाणी सुद्धा खाईना. त्याच्या आईवडिलांनी ते व्यापाऱ्याची लंपास केलेले पैसे जवळजवळ संपून गेले होते, पण तरीसुद्धा सूरजला काही गुण येईना. हे पाहून सूरजची आई वडील रडायला लागले. देवाचा धावा करू लागले आणि देवाला म्हणू लागले, काय रे देवा, किती दिवस आमच्या पोटी संतान दिले नाही आणि दिले तर आता त्याला असे दुःख दिले. लवकर बरे कर रे देवा आमच्या मुलाला. हे ऐकून जवळच झोपलेला सूरज हसू लागला. त्याचे हसणे बघून आईवडील आणि पत्नी त्याच्या जवळ आली आणि त्याची आई विचारू लागली, का हसत आहे रे बाळा तू? तो म्हणाला, माझे संपूर्ण पैसे मी आता घेतले आणि आता माझी जाण्याची वेळ झाली आहे म्हणून मला हसू आले. त्याची आई वडील त्याला म्हणू लागले, असं का बोलत आहेस तू? आम्हाला तर काही समजत नाहीये. त्याने सांगितलं की तुमच्या नशिबात मुलगा नसताना तुम्हाला मुलगा का झाला ठाऊक आहे का तुम्हाला? कारण तुम्ही माझे पैसे मला मारहाण करून माझा जीव घेऊन लंपास केले होते. हो, तोच आहे मी व्यापारी. मी फक्त माझे पैसे तुमच्याकडून परत घेण्यासाठी जन्म घेतला होता. तुम्ही जसा त्रास मला मरतेवेळी दिला होता, आता मी मेल्यानंतर तुम्हाला त्यापेक्षा जास्त त्रास होईल, कारण तुम्ही माझी संपत्ती घेतली होती. मी तुमच्या पोटी जन्म घेतला आणि आता तुम्हाला संतती दुःख समजेल. तेव्हा त्याची पत्नी म्हणाली, हे सर्व ठीक आहे, पण माझा यात काय दोष? कारण तू मागच्या जन्मात माझा घोडा होतीस आणि एका सांडीच्या म्हणजेच घोडीच्या मोहामुळे तू धावला नाही. जर त्या दिवशी तू धावला असतास तर माझे मरण आलेच नसते. म्हणून या जन्मात आता तुला पत्नीसुख पतिसुख नाही. तात्पर्य, आपल्या वाईट कर्माचे फळ आपल्याला भोगल्याशिवाय चुकत नाही. या जन्मात असो किंवा पुढच्या जन्मात. कर्माचे भोग मराठी गोष्ट कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा.